नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? असं नेहमीप्रमाणे म्हणत असताना आज सुरुवातीलाच तुमची जरा माफी मागतो, कारण तुम्हाला मी क्रिकेट प्रेमींनो म्हणून जरी संबोधित करीत असलो तरी आजच्या या क्लिपमध्ये मला तुम्हाला संबोधित करायचं आहे खेळप्रेमींनो म्हणून. त्याचं कारण असं आहे की आज मी एक प्रिव्ह्यू, फायनल मॅचचा प्रिव्ह्यू तुमच्यासमोर सादर करण्यासाठी उभा आहे आणि तो क्रिकेटचा नाही आहे, तो प्रो कबड्डी लीगच्या फायनलचा आहे. कारण माझी पुणेरी पलटण ही फायनलमध्ये आलेली आहे. दबंग दिल्ली विरुद्ध त्यांचा अंतिम सामना आहे दिल्लीमध्ये आणि त्या लढतीतला विजेता हा या सीझनचा विजेता ठरणार आहे आणि मी त्याच्याबद्दलच तुमच्याशी बोलणार आहे, प्रयत्न करणार आहे कबड्डीविषयी बोलायचा. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सर्वात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जेव्हा कुठली एक भव्य दिव्य मोठी स्पर्धा चालू असते, जी प्रदीर्घ काळ चालू असते आणि त्याच्यानंतर त्यांच्या अंतिम सामन्यापर्यंतचा टप्पा येऊन पोचतो, त्यावेळेला कधीकधी असं होतं की अरे अमुक तमुक टीम तेवढी केपेबल नव्हती आणि आता ती फायनलमध्ये आलेली आहे, कौतुक आहे त्यांचं. यावेळेला मात्र तसं झालेलं नाही आहे, कारण दबंग दिल्ली आणि पुणेरी पलटण या दोन्ही संघांच्या बाबतीत निर्विवादपणे, निसंशयपणे असं म्हणावंसं वाटतं की टॉप दोन टीमच फायनलला आलेल्या आहेत. गुणतक्त्यामध्ये साखळी स्पर्धेमध्ये या दोन टीमच टॉपला होत्या आणि नंतर सुद्धा फायनलला आलेल्या याच दोन टॉप टीम आहेत. या अर्थाने प्रो कबड्डी लीगचा हा सीझन यशस्वी झाला आहे फायनलच्या अगोदर, असं मला नमूद करावं असं वाटतं. आणि आता फायनल मॅचबद्दल थोडंसं बोलतो. त्याचं कारण हा प्रो कबड्डी लीगचा सीझन मी व्यवस्थित फॉलो केलेला आहे. पुणेरी पलटणची टीम असल्याने जरा जास्त मन रमत होतं, त्यांचे सामने मी खूप एन्जॉय केलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला आठवत असेल तर अस्लम इनामदार बरोबर गप्पासुद्धा मारलेल्या आहेत सीझन चालू व्हायच्या अगोदर. त्या सगळ्या गोष्टी विचार करता <coughs> फायनल मॅचचा एक प्रिव्ह्यू तुम्हाला सादर करावा असं माझ्या मनामध्ये आलं. त्यामुळे या प्रिव्ह्यूमध्ये काही काही पॉईंट्स मी मांडणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दबंग दिल्ली ही अप्रतिम टीम आहे. त्याचं कारण त्याचा जो एक मेन महत्त्वाचा खेळाडू आहे आणि तो म्हणजे आशू मलिक. हा आशू मलिक हा तुफान रेडर आहे, तगडा आहे, ताकदवान आहे, लवचिक आहे आणि त्याचबरोबर एका रेडरला लागणारे सर्व गुण त्याच्याकडे आहेत. परंतु त्याच्यावरती संघ अवलंबून आहे का? अजिबात नाही. नरवाल म्हणून एक खेळाडू आहे उंचापुरा, जो वेगळ्या पद्धतीने चढाया करत असतो आणि त्याचबरोबर अजिंक्य पवारसारखा अत्यंत तुडतुड्या असा हा मराठी खेळाडू आहे, जो सुद्धा रेडिंगच्या बाबतीत खूप चांगला खेळाडू आहे. आणि जर का डिफेन्सची गोष्ट करायची झाली तर डिफेन्समध्ये फजल अत्राचली हा अत्यंत अनुभवी आणि त्याचबरोबर ताकदवान लवचिक असा खेळाडू हा लेफ्ट कव्हरला डिफेन्स म्हणून खेळत असतो. त्या अर्थाने मला असं वाटतं की ही टीम एक परिपूर्ण टीम आहे. फक्त याला एक धक्का लागला आहे आणि तो धक्का असा आहे की कबड्डी हा अत्यंत मी म्हणेन की इंजुरी प्रोन गेम आहे. कारण पहिली गोष्ट म्हणजे जो रेड करायला, चढाई करायला जातो तो ज्या बाजूला दिशेला जायचा प्रयत्न करत असतो त्याच्या उलट्या दिशेला जे डिफेंडर असतात ते ते खेचत असतात. ही क्रियाच इतकी विचित्र आहे की तुम्ही एका बाजूला जायचा प्रयत्न करताय आणि अपोनंट तुम्हाला दुसऱ्या बाजूला खेचायला जातात. याच्यातनं इंजुरी या होतातच होतात. त्यातनंही गुडघ्यांवरती, कारण हे खेळाडू रेड करत असताना गुडघ्यांवरती इतकं प्रेशर टाकतात, फटाफट इकडून तिकडं वळत असतात. कधी कधी दोन दोन तीन तीन खेळाडूंनी पकडल्यानंतर कमरेतनं उचलून स्वतःला मागे आणतात. या सगळ्या गोष्टीला प्रचंड ताकद लागते आणि ही ताकद लावत असताना तुम्हाला अपोनंटचे खेळाडू भलत्या दिशेला ओढत असतात. 4-5, 5-5 जण आऊट केल्यानंतर, तुमची पकड केल्यानंतर उरावर बसलेले असतात. याच्यातनं इंजुरीज होतात. पाय जे म्हणतात तसं अँकलमधनं ट्विस्ट होतात आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आशू मलिकला इंजुरी झालेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या 100%नी तो खेळत होता तसा तो आत्ता खेळत नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती फिजिओ म्हणा, ट्रेनर म्हणा, या सगळ्यांनी कितीही जरी उपचार केले तरी फायनल मॅचमध्ये तो 100% खेळणार नाही असा माझा अंदाज आहे. आणि तिथंच एक पुणेरी पलटणसाठी महत्त्वाची संधी होते. आता पुणेरी पलटणबद्दल बोलतो. यांचा कॅप्टन अस्लम इनामदार, त्याला साथ मिळते पंकज मोहितेची आणि आदित्य शिंदेची. आदित्य शिंदे हा एक तरुण उभरता खेळाडू म्हणून बाहेर आलेला आहे. पंकज मोहिते हा अनुभवी खेळाडू आहे जो अस्लमला साथ देतो. ते दोघेही जानी दोस्त सुद्धा आहेत. आणि युवा पलटणमधनं आलेला आदित्य शिंदे आहे आणि हा आदित्य शिंदे ह्या वेळचा सुपरस्टार ठरलेला आहे. सो कॉल्ड सेमीफायनल, म्हणजे त्याला म्हणायचं नाही सेमीफायनल, परंतु सो कॉल्ड सेमीफायनलमध्ये तमिळ थलाईवाज विरुद्ध याच पोरांनी सामना जिंकून देत असताना पुणेरी पलटणला जे काही रेडिंग केलं ते जबरदस्त होतं. एका रेडमध्ये तर त्यांनी 4 खेळाडूंना आऊट काढत असताना जी चपळाई आणि जी ताकद लावलेली होती, आहा, ते बघून मी थक्क झालो. आणि त्याच या 3 रेडर बरोबर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गौरव खत्रीसारखा एक अत्यंत खतरनाक असा डिफेन्सचा खेळाडू यांच्या पुणेरी संघामध्ये आहे आणि त्याला बाकीच्या खेळाडूंची साथसुद्धा आहे. या अर्थाने दबंग दिल्लीप्रमाणेच पुणेरी पलटणचा संघसुद्धा म्हणजे आक्रमण आणि बचाव या दोन्ही प्रांतामध्ये एक परिपूर्ण खेळ हे वाटतो. अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पुणेरी पलटणला आत्ताच्या घडीला तरी कुठलीही इंजुरी महत्त्वाच्या खेळाडूला झालेली नाहीये, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जेव्हा मी अस्लम इनामदारशी गप्पा मारलेल्या होत्या त्यावेळेला त्याला एक मी प्रश्न विचारला होता की अरे अस्लम, कॅप्टन अस्लम हा रेडर अस्लमला मागं खेचतोय का? या प्रश्नावरती त्यांनी नकारात्मक उत्तर दिलेलं होतं. आणि त्यावेळेला मला एक जुना प्रसंग आठवला. तो जुना प्रसंग असा होता की जेव्हा सौरव गांगुली भारतीय संघाचं नेतृत्व करत होता तेव्हा 2004 साली मी त्याला शेवटचा प्रश्न विचारलेला होता की कॅप्टन गांगुली बॅट्समन गांगुलीवरती अन्याय काय करतोय? आणि त्याच्यानंतर सौरव माझ्यावरती तुफान भडकलेला होता आणि त्यांनी मला शिव्या दिल्या नाहीत, पण माझी अक्षरशः म्हणजे खरडपट्टी केली की तुला अक्कल नाही आहे, किती प्रेशर असतं इंडियन क्रिकेट टीम कॅप्टनला याची तुम्हाला कल्पना नाही आहे, हे करायला लागतं ते करायला लागतं. आणि त्यांनी माझ्या प्रश्नाला धुडकावून लावलेलं होतं. आणि नंतर मी त्याला साधा प्रश्न असा विचारलेला होता सौरव, तू भारतीय संघात का आला? तो म्हणला, what the hell, तू काय प्रश्न विचारतोयस? फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये तुफान रन्स मी केल्या, धडाडीने एक एक खेळी सादर केल्या, म्हणून मी भारतीय संघात आलो. म्हणलं करेक्ट. आणि तू कॅप्टन का झालास? Of course again I scored lots of runs, crucial runs मी केल्या म्हणून मला कॅप्टनशिप मिळाली. म्हणलं बाबा रे, ह्याचाच अर्थ पहिल्यांदा तू बॅट्समन आहेस आणि म्हणून तू टीममध्ये आहेस आणि मग तू कॅप्टन आहेस. याच्यामध्ये तू कॅप्टनशिपची पगडी घातल्यानंतर बॅट्समनशिपकडे दुर्लक्ष करत असला तर संघाच्या आणि स्वतः तुझ्या दृष्टीने ही ती चांगली गोष्ट नाही. हे मी सौरवला जेव्हा समजून सांगितलं तेव्हा त्याचं डोकं थाऱ्यावर आलेलं होतं. आणि नंतर तो म्हणला, सॉरी सुनंदन, मी तुझ्यावर चिडलो, पण तुझा पॉईंट महत्त्वाचा आहे. मला ही गोष्ट आत्ता एवढ्याकरता आठवली, अस्लम हा पुणेरी पलटण टीममध्ये का आला? तर एक तुफान रेडर म्हणून आला. त्यांनी सामना एक टुर्नामेंट जिंकून देत असताना त्यांनी खेळ केलेला जो आहे तो मी विसरू शकत नाही, काय म्हणून, रेडर म्हणून. आणि मग त्याला या तुफान रेडिंगच्या कामगिरीमुळे, तो अष्टपैलू खेळाडू आहे, कारण तो जेवढा डिफेन्स चांगला करतो तेवढाच अटॅक चांगला करतो, असा एक खास खेळाडू अस्लम इनामदार आहे. आणि नंतर कॅप्टन झाल्यानंतर अस्लम इनामदारमधला रेडर हा अक्षरशः माझ्या मते 20-30% त्यांनी स्वतःनीच आणून ठेवलेला आहे. त्याची क्षमता आहे का? अर्थातच आहे, परंतु आत्ता रेडिंगमध्ये तो तेवढं लक्ष देत नाही, हीच मला थोडीशी खटकणारी गोष्ट आहे. फायनल मॅचमध्ये माझी अपेक्षा अशी आहे की आदित्य शिंदे आणि पंकज मोहिते बरोबर जेव्हा कधी ठरवेल त्यावेळेला अस्लम इनामदार त्याच्यातला रेडर आपल्याला सादर करेल, अशी सुद्धा माझी एक माफक अपेक्षा आहे. हा सामना रंगणार आहे, कारण तुम्ही लक्षात घ्या, साखळी स्पर्धेमध्ये आणि इव्हन नॉकआउटच्या या स्पर्धेमध्ये जेव्हा जेव्हा हे दोन संघ एकमेकांना भिडले, अक्षरशः दोघांना वेगळं करता येत नव्हतं. इतके ते दोन संघ तुल्यबळ होते, एकमेकांना अक्षरशः कुरघोडी करण्यात पटाईत होते. त्यामुळे यांचे सामने टाय झालेले आहेत, टाय झालेले आहेत सामने. त्यामुळे फायनल मॅच रंगणार याच्यामध्ये कणमात्र शंका नाही. थोडीशी संधी आशू मलिकला झालेल्या इंजुरीमुळे मला वाटतं पुणेरी संघाला आहे. दोन गोष्टी त्यांना करायला लागतील. एक तर पकड करण्याच्या बाबतीत जसं त्यांनी सेमीफायनल म्हणजे तमिळ थलाइवाजला हरवत असताना दोन्ही गोष्टी केल्या. एक वेळ अशी होती की पुणेरी पलटण संघ 1-10 पिछाडीवरती होता, एवढी मोठी आघाडी तमिळ थलाइवाजला मिळाली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यातनं सावरून त्यांनी अंतिम सामन्याचा मार्ग शोधलेला आहे. याचा अर्थ रेडिंग आणि बचाव दोन्ही क्षेत्रामध्ये आक्रमक खेळ त्यांनी केलेला आहे. त्यामुळे अंतिम सामन्यामध्ये यश मिळवायचं असेल, विजेतेपदाच्या करंडकावरती हात परत ठेवायचा असला तर आक्रमक खेळच करायला लागेल, बचावात्मक खेळ करून चालणार नाही. लक्ष अर्थातच आदित्य शिंदे आणि पंकज मोहितेकडे असेल आणि अस्लम इनामदार आणि गौरव खत्रीच्या एक जबरदस्त खतरनाक जोडीकडे असेल, जे उजव्या बाजूनी खेळत असताना जो बचाव करतात त्याला तोड नसते. त्यामुळे हा सामना अजिंक्य पवारला पुणेरी पलटण कशी रोखते, नरवालला कशी रोखते आणि त्याचबरोबर जखमी अवस्थेत खेळणार, कारण आशू मलिक खेळणार नाही का, तो 100% खेळणार, कारण तो एक एक्स फॅक्टर आहे. त्याला पुणेरी पलटण कशी थांबवते याच्यावरती सगळं आहे. आणि हे सगळं म्हणत असताना या सामन्याकडे माझं बारीक लक्ष असेल, या सामन्याचा आनंद मी घेणार आहे. तुम्ही प्रो कबड्डी लीग कितपत एन्जॉय केली, पुणेरी पलटण संघाचा प्रवास तुम्ही सुद्धा बघितलात का, एन्जॉय केलात का, मी जे मुद्दे मांडले ते तुम्हाला पटतात का? कबड्डीच्या बाबतीत Sunandan Lele एवढं <laughs> डिटेल बोलू शकतो, हा प्रयत्न प्रामाणिक होता, कारण या खेळावरती मी प्रेम करतो. प्रो कबड्डी लीगचे सामने मी एन्जॉय केलेत म्हणून तुमच्यासमोर सादर करायची हुक्की मला आली. त्यामुळे जर काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण तुमचे मुद्दे काय आहेत? फायनलमध्ये पुणेरी पलटणचं पारडं किंचित जड आहे असं माझं म्हणणं आहे, ते तुम्हाला पटतंय का मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.